पंढरपूर शहर पोलीस ठाणे हद्दीतून चोरीस गेलेल्या सहा दुचाकी आणि एक ऑटो जप्त करण्यात पंढरपूर शहर आणि गुन्हे प्रकट शाखेच्या पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. अरुण राम भापकर, अकोली, गंगाखेड, जिल्हा परभणी; तेजस मोहन परदेशी, राहणार लोखंडे वस्ती, पंढरपूर; मोहन दगडू कळसे, तपकिरी शेटफळ; आनंदा मधुकर आपरे, पंढरपूर शिवरत्ननगर अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पंढरपूर शहरातील कोळी गल्ली येथील पवन आदटराव यांची नवीन पूल पंढरपूर येथून Honda company Splendor motorcycle, Balkrishna Dorle Isbavi राहणार यांची Splendor, Manoj Kumar Isbavi CB Thriller motorcycle, Yogesh Lingade Vipradutt Ghat Pandharpur यांची स्प्लेंडर मोटरसायकल, बंडू मारुती सुरवसे उमानगर इसबावी यांची स्प्लेंडर मोटरसायकल, तर भगवंत शंकर होनमाने जामगाव बुद्रुक मोहोळ यांची स्प्लेंडर कंपनी मोटरसायकल पंढरपूर शहरात चोरीस गेली होती. याबाबत शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार सचिन हेंबाडे, बिपिनचंद्र ढेरे हे करीत असताना तांत्रिक तपास करून त्यांनी मोटरसायकल चोरांचा शोध घेतला. यामध्ये आरोपी अरुण राम भापकर, तेजस मोहन परदेशी, मोहन दगडू पळसे यांनी 1,45,000 रुपये किमतीच्या सहा दुचाकी चोरी केले निष्पन्न झाले आहे.